अजोनी दरारा म्हणजे मारुतीराय करता केलंय त्यानं गाणं. तो रामभक्तच आहे, रामायणाचा गाढा अभ्यासक आहे, ज्ञानेश्वरीचाही गाढा अभ्यासक आहे. माध्यम त्याचं चित्रपट आहे आणि चित्रपटातून समाज जागृतीच त्यानं केलेली आहे, म्हणून ते परमानं आपल्याला म्हणता येत नाही. मारुतीरायाचा दरारा कशामुळं आहे? फक्त आचरण, फक्त आचरण. नाही तर मारुतीराय संग किती मुकाडा होता भजन करणारा, भजनही करीत होते आणि दुसरी कुटाणे करीत होते. पण मारुतीरायानं सीतेची शुद्धी लाईत असताना लंकेमध्ये सूक्ष्म रूपानं फिरले, त्यावेळेस नग्न राक्षसनी पाहिले, पण कामाची माय जाणली नाही वळवळ करायला. काम बांधवडी काळ घातला तोडवी. दुसरी एक ओळी आहे रामायणातली. नग्न देखता सुकर स्वान, पुरुषासी नुपजे कामना काम, तेही स्त्री पुरुष मैथुन जाण, बाधकपण मज नाही. काय जन्मताच आईचा पालव लागला तितका डाग आहे त्याला. तिथून स्त्रीचा पुरुषी अंगाला झाला का नाही? हे आमच्या मारोतराव महाराजांना मोतीराम महाराजांचं चरित्र वर्णन करीत असताना ही वही दे जावं. आमच्या मोतीराम महाराजांना बी आयुष्यात आई होती तोपर्यंतच आईच्या हातची भाकर खाल्ली. आई गेल्याच्या नंतर कोण्याच बाईच्या हातचं अन्न खाल्लं नाही, स्वतः हातानं करून खायचं. जन्मतेने प्रसंगे स्त्री देह शिवने अंगे, तेथोनी जन्मागवे सोहळे की ते देवासाठी घेऊनी जोग.
तुम्ही तसं केल्यावर मग कसं? आता कसं आहे, मी जरा म्हणण्यामध्ये कच्चा आहे, मला थोडं लय म्हणता येत नाही. नाही ना, कोण्याही माईकवर या, म्हणताना आवाज खाली दबायला काहीच नाही, जे आहे ते मस्त आहे. देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यजियला. ऐका, आज ज्यांची पुण्यतिथी आहे का, रघुनंद बाबा,
कार्यक्रमात सध्या नंतर येतो अर्धा एक.
भानुनंद बाबा आणि त्यांचेच बंधू रघुनाथ बाबा.
हा, नंतर अर्धा एक घंटा. ठीक, ठीक. नंतर कॉल करा मला.
रघुनाथ बाबाची समाधी आहे आळंदीत, आळंदीत समाधी आहे त्यांची. आणि भानुनंद बाबाची इथं आहे. आता भानुनंद बाबा खानदेशचा आणि मराठवाड्याचा संबंध हे म्हणजे काय कोणाच्या ओळखीनं, हे कोणीतरी परिचय केला. आता आमच्या कीर्तनाचं जे झाड पांगत आहे का, ते परिचय द्यावा लागत आहे. कोणी विचारतात, महाराज तुमचा ॲड्रेस, म्हणजे तुमचं बरं वाटलं कीर्तन, ते कार्ड द्या एखादं. आता मी त्याला सांगत असतो, मग कार्ड छापलं नाही म्हणून कसे तरी कीर्तन चालायले. आणि कार्ड छापल्यावर आणि त्या कार्डामुळे फोटो दिल्यावर फोटो पाहूनच कॅन्सल करतील. कारण कोणी बी दिसत्याच्या मागे लागत आहे, ते पाहतात. मी आल्यावरच बरेच जण म्हणतात, याचं कीर्तन आहे का? म्हणजे थोडं जोरात म्हणते, याचं कीर्तन आहे का? आणि मग बाहेर जाऊन म्हणतात, "हं, हे तर न्यारच दिसायले." म्हणजे महाराज बी देखणा असला तर चालतंय, पण दिसतंय तसं नसतंय म्हणून तर जग फसतंय. आता समन येण्याचं एक कारण असतंय, उगं काही माध्यम असतंय, पण हे आत्मज्ञानी असतात, आत्मसाक्षात्कारी असतात. हे कोण माणसानं बोलून घेतल्याने येत नाहीत, तुमच्या आमच्या जीवदशेच्या माणसाईच्या नादी लागत नाहीत, पण माणसाईकरताच आलेले असतात. पण यांना काही कारणानं भगवंतच पाचारून घेत असतो, भगवंतच आणीत असतो. तर या भानुनंद बाबाला दत्त साक्षात्कार, दत्तप्रभूने इथं बोलावून घेतलं. कारण या भगवान शंकराचा जीर्ण उद्धार कर, सांभाळ, म्हणून ते जन्मभूमी सोडून अनेक त्याला भोग भोगायचे असतील, मौज मस्ती करायची असेल तर कितीतरी त्यांनी त्याग करून आले. म्हणून मी प्रमाण घेतले, अवघा भोग त्याजियला त्यजियला. तर एक गंमत अशी आहे या महात्म्याची, रघुनंद बाबा असतील, भानुनंद बाबा असतील, हे स्वामी ज्ञानानंद हे आहेत, आता भेटले आल्याबरोबर, नाही तर माझा फेटा आहे ना, हे सफेद आहे.
आपला वारकऱ्याचा फेटा कसा आहे? सफेद आहे. आई मधात गेल्या आणि आईनं भगवा काढला, कारण भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे. पण बाबा आहेत आत्मज्ञानी, बाबाला सांगायची गरज नाही. बाबाला माहीत आहे याला बायको आहे, याला लेकरं आहेत, हे घरबारी आहे. हे घरबारी माणसाला भगवं अंगावर परिधान करता येत नाही. भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे, त्यागाचं प्रतीक आहे. आता भगवं अंगावर घेऊन बी त्याग दाखवित असतील आणि भोग भोगीत असतील तर ते नरकाला जातील.
जगामध्ये मात.
तुम्ही लय मस्त प्रमाण दिलं, मस्त हृदयाला भिडणार, मस्त. जाऊ दे आता, तिकडे लय जायचं नाही, कलियुग आहे. पतिव्रता ऐसी जगामध्ये मात आणि भोगी सात पाच अंधारात. चल, हे वरून दाखवायचा त्याग, भगवं हे त्यागाचं प्रतीक आणि भोग भोगायचा आहे.
झाला भगवाना.
आता हे ज्ञानोबरायला केलेला उपदेश आहे मुक्ताबाईनं, ताटीचं प्रकरण आहे. आता खरं तर हे लय अवघड आहे, ताटी, तीर्थावळी, पत्रिका, समाधी. आणि महत्त्वाचा मुद्दा सांगू का तुम्हाला? तुम्ही वारकरी शिक्षण संस्थेत गेल्याबरोबर तुम्हाला पहिले शिक्षण दिल्या जात आहे कोणचं? प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण दिल्या जात आहे चिरंजीव पद. चिरंजीव पद पाठ झाल्याशिवाय आणि चिरंजीव पदात उतरल्याशिवाय कंबर बांधून उपदेश करण्याच्या लायकीचा नाही बरं माणूस. आता बोलायला कोणी बोलत.
अरे हे लय अवघड आहे चिरंजीव पद अंमलात आणणं. हे लय ते उग हे आता हे कसं आहे, आता व्यवसाय वेगळा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. माय आश्रमात बाप बेश्रमात आई माझी. अरे याला त्याग म्हणत नाही. आईला घेऊन जो दोन घास आईला भरवतो आणि आई संग जेवतो त्यानं म्हणावं हे. आणि तसं तर म्हणूच नाही, या कविता आहेत. अरे या टेजवर कविता म्हणण्याकरता टेज नाही आहे, गाणे म्हणण्याकरता नाही आहे. सगुण चरित्री परम पवित्री सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची. नाहीसे कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. अर्थ लोपाले पुराणी. अर्थ लोपले पुराणी, नास केला शब्द ज्ञानी, इसे लोभी मनी साधन पै बुडविले. आता याच्यावर नाथ महाराजांना खूप काही फडशा पाडलेला आहे. पोट भरावया कीर्तन करीती, लोका अर्थ सर्व दाविती, भाळे भाळे भोळे भोंदीतीन आपण वर्म नेनती कीर्तनाचे किजे मायबाप. चला, चिरंजीव पदात उतरणे म्हणजे महाराजांना आमच्या नेहमी ह्या दोन वया सांगत जाऊ. बांडिना स्वतंत्र फळ, अंगा येईल अहंता वाळ, न धरी जीविकेची चाड, न बोले गोड मन धरणी. आपल्या शरीराची पर्वा करायची नाही, कोणाची मनधरणी करायची नाही. मनधरणी कशा करता करावं लागते महाराज? लोभ आहे. आणि मग आता आम्ही कीर्तनकार कोण्या वक्त्याचं जे वर्णन करायलो काही तर उभं राहून पुढे चांगल्या माणसाचं वर्णन करा ना, अशा वारकरीचं अधिकारी ठिकाणी येऊन आले त्याचं वर्णन केलं तर चांगलं आहे. पण कोणी बी मला सांगा, काल मटण खाऊन आलंय आणि आज कीर्तनात बसले, त्याला म्हणतो फार हे उदार अंतकरणाचे. आणि त्याला मग बैठकीत बसल्यावर म्हणावं लागतंय, तुमच्या आजोबानं तर लय पंक्तीत या जाव, याला काय माहित याचा आजा.
पण याच्या बापाचं आज्याचं वर्णन केल्याशिवाय आपल्याला पंगत देत नाही. ज्याला त्याच्याकडून पंगत घ्यायची काढायची त्याला गोड बोलावं लागत आहे. अरे कोणाला गोडही बोलू नये आणि कोणाला हटकून खपली दुखावरली काढू नये आणि उपदेश करायला कोणाच्याच माईला बापाला भेजावू नये. अहो तुका म्हणे सत्य सांगू आणि येवत रागे येतील ते. कोणाला राग येऊ कोणाला लोभ येऊ काही हरकत नाही, पण तोंड पाहून वर्णन करायचं नाही. वैयक्तिक कोणाचं वर्णन केलं आणि तोंड पाहून वर्णन केलं तर तुकोबरायच्या भाषेत सांगतो चिखलीकर, तुकोबाराय म्हणतात या महाराजाचा गुन्हा नाही, याच्या माईत काहीतरी घोटाळा आहे. कोणाचंही वर्णन इथं उभं राहून करीत असेल ना त्याचा गुन्हा नाही, त्याच्या माईचा गुन्हा आहे ते. सांगूच का पूर्ण विडाला. कथे माझी भीडदारी आम्ही वारकरी असल्यामुळं पाखांडे नाहीत. आम्ही बोलू ते परमान देऊनच बोलू आणि बोलू ते वही देऊनच बोलू. ज्ञानोबारायची असेल, नाथमहाराजाची असेल, भागवतातली असेल, रामायणातली असेल. आणि खरं सांगू का, कीर्तनामध्ये चौकडा असलाच पाहिजे. रामायणाच्या चार दोन वया, नाथ महाराजाच्या भागवतातल्या चार दोन वया, ज्ञानेश्वरीतल्या वया, पाच गाथे आहेत वारकरी संप्रदायाचे. पाचही गाथ्यातलं एक एक तरी परमान हे आलं तर ते कीर्तन आहे, नाहीतर अभंग राहायला एककडं बोलायचं दुसरीकडंच. अभंग नॉमिनल घ्यायचा म्हणून घ्यायचा आणि दुसरंच काहीतरी भरडायचं असं नाही. आज अधिकारी महात्म्याची पुण्यतिथी आहे म्हणून सांगायलो, येईन भोगाचा त्याग केला. भोगाचा अवघा जोग अवघा भोग तेज येला, देवासाठी घेऊन जोग. इथं येण्याचं काय कारण आहे? या देवाचा विकास कोलमरडा होता म्हणून विकास व्हावं, जागृती व्हावं, इथं लोक यावं म्हणून. नाही तर आपण तर परिसरातून येतो यात नवल नाही तर का चिखली जवळ आहे यायची. आता चिखलीहून आले नाही तुमचं कोणी युवा आहे काय भक्त मंडळ हे सांगायलो मी, ते नात्या गोत्याशी काही संबंध नाही. इथं काय भानुनंद बाबाचं कोणी नातेवाईक नाही आणि नात्यामुळं ते आले नाही. त्याचं नातं थेट असतंय, ते भगवंताशी असते. आणि ज्याचं भगवंताशी नातं आहे का तोच महात्मा असतो, तोच संत असतो. आणि अशा संताची भेट होणंच अवघड. ऐका, मी मुद्द्यावर येतो आता. अशा संताची, अशा महात्म्याची भेट होणंच अवघड आणि झाली भेट तर कळणं अवघड. आता भानुनंद बाबाचं चरित्र असं आहे, इथं बाबा आले त्यावेळेस त्यांना आयुष्यात कोणाच्या हातचं खायचं नाही, खाल्लं नाही, पण त्यानं गुरख्याच्या भाकरी खाल्ल्या. इथं गुराखी ढोरं चारीत असताना कोणी तुम्ही आम्ही बसतो तर त्याच्या संग जेवले. कशामुळं जेवले? देवासाठी घेऊन जो भगवंता करता ह्या गुराख्यामध्ये शिरले. गुराख्याला वाटायचं कोणीतरी असल, कोणी कोण आलं असल, त्याला का महात्मे म्हणून थोडेच ते संघ जेवले आहे बाबा, कोणीतरी आलं असल. वज वज महात्म्याचे ताकद आपोआपच आपल्या अंतकरणाला भिनती, भिनत नाही असं नाही, पण एकदम हे महात्मेच आहेत असं वाटत नाही. भेटणं कठीण, भेटले तर कळणं कठीण, कळालेच तर सेवा घडणं कठीण, घडली सेवा तर त्याची कृपा होणं कठीण, आणि झालीच कृपा तर तुमच्या आमच्यानं टिकीनं होत नाही. हो, टिकीनं होत नाही. 10-5 वर्ष महाराजाच्या संग राहतो आणि मग महाराजांना आपलं काही नाही ऐकलं आणि ते येड्याचं सोंग घेतात. ते एखाद्यावर तुम्ही किती सेवा करा चौधरी महाराज,
कळे ते कळे, कळे ते ना कळे, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, आवळे ते ना वळे, वळे ते ना वळे.
काय कळणं सोपं आहे काय? कळे ते ना कळे. अहो हे महात्मे आपल्या संघ जेवू द्या, आपल्या संघ बसू द्या, बैठकीत राहू द्या, संघ राहू द्या. संघ राहू द्या म्हणण्यापेक्षा सांगू का, आपल्या पोटाला येऊ द्या. हा तेच सांगायलो, 13वा अध्यायाचे आलो, त्याच्यावरती आलो. ते आपल्या पोटाला येऊ द्या किंवा आपल्या पोटाला ते संत येऊ द्या. मायबापाला हे आपलं लेकरू संत आहे असं कळत नाही. आणि आपल्या पोटाला लेकरू संत म्हणून आलंय तर ते कळत नाही. लेकराला मायबाप आपले संत आहे ते कळत नाही. आता कथा सांगत नाही, जवळचीच कथा आहे. नाथ महाराजाचा अधिकार हरिपंडिताला कळाला हो नाही. हिरण्यकश्यपूच्या पोटाला प्रल्हाद आला, पण हिरण्यकश्यपूला पोरग कळालं हो नाही. हरिपंडिताला बाप कळाला हो नाही. हे एवढ्या सोप्या नाही का? म्हणून तो तुकोबाराय ना, बहु अवघड आहे संत भेटी. भेटणंच कठीण आणि भेटलं तर कळणं कठीण आणि कळाले तर सेवा घडणं कठीण. आता ते तुमची वय. ते चालते ज्ञानाचे बिंब, अवयव ते तयाचे सुखाचे कोंब. मग येर माणूस पण ते भांब लौकिक हे आपणाला लोक ते दिसतात, चलतात, बसतात, ते आपल्यासारखेच असतात, पण आपल्यासारखे दिसायला असतात पण आपल्यासारखे नसतात. संत नवते.